विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा पुस्तकांचा आढावा घेतला पाहिजे. पुस्तकं ही नियमित त्यांनी वाचणं गरजेचं आहे. काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यावरती अंडरलाईन करून तेवढ्या गोष्टी जरी त्यांनी वाचल्या तरी त्या पुरेशा आहेत. परीक्षेच्या आदल्या दिवशी आपला विद्यार्थ्यांचा अभ्यास होऊ शकत नाही, त्यासाठी त्यांनी त्याचं नियोजन केलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक विषयाला आपण किती दिवस देऊ शकतो याचं थोडंसं नियोजन करणं गरजेचं आहे. लिखाणाचाही सराव असला पाहिजे, कारण हे विद्यार्थी जे आपले आहेत ते आठवड्यातून एकदा या अभ्यासाकडे वळतात आणि मधले सात दिवस म्हणजे सात दिवस गॅप पडतो, सहा ते सात दिवस हा जो गॅप आहे तो भरून काढण्यासाठी एक दिवस हा पुरेसा नाही आहे, तरी सुद्धा एक दिवसामध्ये त्यांनी थोडाफार तरी प्रत्येक एक एक विषय करून थोडा थोडा अभ्यास केला तर हे पूर्णपणे अभ्यास होऊ शकतो आणि ते परीक्षेला चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकतात.